नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या हातामध्ये कोणतंही काम असेल तर ते बाजूला ठेवा आणि लवकरात लवकर कृषी केंद्रावरती जाऊन तुम्ही आज सांगत असलेल्या तुरीचे फवारा जे आहे ते घेऊन या. कारण मित्रांनो, आज ज्या वेळेला आम्ही शेतामध्ये पाहणी केली त्यावेळेला मी खूप हैराण झालो, कारण या अगोदर असा प्रकार कधीही घडलेला नाही. मागील 7 वर्षापासून आम्ही तुमच्यासाठी तुरीवरील महत्त्वाची माहिती आणि व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, पाहणी दरम्यान माझ्या असं लक्षात आलं आज की या अगोदर कधीच असं घडलं नाही, एकाच वेळेला 6 अळ्यांचा अटॅक हा तुमच्या तूर पिकावरती झालेला आहे. आणि मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला ह्या 6ही अळ्या दिसत आहे, जे की तुमचे पानं गुंडाळणारी अळी आहे, पानं खाणारी अळी आहे, कळी खाणारी अळी आहे, फूल पोखरणारी अळी आहे आणि शेंग देखील पोखरणारी अळी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. एकाच वेळेला या जर एवढ्या अळ्यांनी अटॅक केला तर तुम्हाला सांगतो या वर्षाला तुमच्या हातामध्ये तुरीचं कोणतंही पीक येणार नाही किंवा आलंही तर खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान होणार आहे. त्यासाठी ही फवारणी लगेचच्या लगेच तुम्हाला घ्यायची आहे. 1 ते 2 दिवसांमध्ये तुम्ही ही फवारणी घेऊन टाका, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होणार आहे. आणि मित्रांनो, घाबरण्याची काही गरज नाही, एकाच फवारणीमध्ये या संपूर्ण अळ्या तुमच्या नष्ट आपण करून देणार आहोत. पण आत्ताच्या स्थितीमध्ये तुरीला कळ्या आलेल्या आहेत, फुलं लागत आहेत आणि शेंगा देखील भरणा सुरू आहे. काही शेतकऱ्यांचे तूर व्हेरायटी जी लवकर आहे त्याला शेंगा देखील तयार होत आहे आणि ज्या शेतकऱ्यांची व्हेरायटी थोडी लेट आहे तर त्यांना अजून कळ्याच लागलेल्या आहेत. अशा शेतकऱ्यांसाठी ही फवारणी अतिशय महत्त्वाची आहे. आपण ऑलरेडी या अगोदर एका फवारणीविषयी माहिती सांगितली होती, ती तुरीवरची पहिली फवारणी होती, मात्र ही तुरीवरची तुमची पहिली किंवा दुसरी फवारणी असू शकते. मित्रांनो, मार्केटमध्ये EMAMECTIN BENZOATE 5% हे घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक आणून त्याची फवारणी तुम्ही करू शकता. 7 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. आणि स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, इथे बुरशीमुळे बघा फुलं हे चिकटत आहेत, फुलगळ मोठ्या प्रमाणावरती होत आहे आणि यांनी सुद्धा मोठं नुकसान होऊ शकते. मग या फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक देखील ॲड करायचं आहे. कोणत्या प्रकारचं एक बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला वाटत असेल की खूप चांगल्या पद्धतीनं आमच्या तुरीला फुलधारणा झाली पाहिजे, तर मार्केटमध्ये वरद कंपनीचे 2 प्रोडक्ट मी तुम्हाला सांगणार आहोत. आम्ही कोणत्याही कंपनीचा प्रचार करत नाही, तुम्ही कोणतंही घेऊ शकता, पण वरद कंपनीचं जे फ्लावर स्ट्रॉंग आणि चमत्कार आहेत याचा रिझल्ट खूप चांगला आहे. तसं तर आम्ही पहिल्या फवारणीमध्ये टाटा बहार देखील सांगितलेलं, ज्या शेतकऱ्यांना टाटा बहार आवडते ते देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पण जर तुम्ही वरद कंपनीचे हे 2 प्रोडक्ट घेत असाल तर याचं प्रमाण आहे फ्लावर स्ट्रॉंग जे आहे हे 30 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी, तसेच जे चमत्कार आहे आता हे वरद कंपनीचं आहे, यामध्ये तुम्ही घरडा कंपनीचं घेऊ नका, त्याने वाढ थांबते. तर इथे फक्त वरद कंपनीचंच चमत्कार घ्यायचा आहे, त्याचं प्रमाण आहे 5 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी. याची फवारणी जर तुम्ही घेतली मित्रांनो तर इमामेक्टिनमुळे 12 ते 15 दिवस तुमच्या तूर पिकावरती कोणतीही आळी येणार नाही, तसेच फुलधारणा चांगल्या पद्धतीने होईल आणि बुरशीचा अटॅक देखील तुमच्या पिकावरती होणार नाही. नक्कीच ही फवारणी घ्या आणि ह्या पाचही प्रकारच्या आळ्यावर तात्काळ नियंत्रण मिळवा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तुमच्या पीक शेतातील उत्पादन वाढवण्यासाठी आमचे अनेक व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. चॅनलवर तुम्ही जर पहिलीच वेळ आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्यासोबत जोडून राहा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरही शेतकरी मित्रांचा फायदा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.